तर मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर आपण हे मक्का आहे आपला, तर मक्का पिकाला आपण पाणी भरत आहोत मित्रांनो, जेणेकरून आपल्याला मक्का पिकाला आता आपण आठवड्यातून पाणी देत राहू. आणि आता गहू वगैरे कापलं गेलेलं आहे, गहूचा प्रश्न सुटला आहे पाण्याचा. तर आपला राहिला आपला प्रश्न आपला मक्काचा. त्या मक्के आपण मका पिकाला पाणी भरत आहोत मित्रांनो. आता त्याला आपण डेली आठवड्याने पाणी देत जाऊ. पण आता गहूला पाणी पुरवठा आपल्याला करत होतो म्हणून आपल्याला थोडासा अडचण आली, म्हणून आपण गहूला पहिले जास्त पाणी भरलं. आता गहूला पाणी भरायचं ताण मिटलं, कारण की गहू कापलं गेलेलं पाहू शकता तुम्ही, बांधून पडलेलं आहे कापून. तर मित्रांनो, गहू कापण्याची सुरुवात चालू आहे, असं चालू पण आहे. माणसं आहेत त्या, तोपर्यंत आपण आपलं दुसरं काम करून घेतो पाणी भरायचं. तोपर्यंत आपण हे आहेत त्या माणसं आपल्या शेतात, तोपर्यंत आपण दुसरं काम आपलं पाणी भरायचं करत आहोत, जेणेकरून आपलं थोडं थोडं पाणी भरायचं काम सुरू राहील, जेणेकरून आपल्या एकटी थोडं येणार नाही. असं पद्धतीने आपल्या मका पिकाला पण दर आठवड्याला पाणी भरत जाऊ आणि आपल्या लवकरात लवकर आपल्या बैलांना हिरवा चारा खाऊ घालण्यासाठी आपल्याला लवकरात लवकर येईल म्हणून आपण त्यांना पाणी देत आहोत मका पिकाला. पाहू शकता तुम्ही, पाणी सुरुवात केली मित्रांनो. हिरवा चारा उन्हाळ्यात खायला मिळायला पाहिजे म्हणून आपण त्यांच्यासाठी हा प्रयत्न, छोटासा प्रयत्न चालू आहे मित्रांनो. त्याला पाहू शकता आपण पाणी भरत आहोत. पाहू शकता एकदम असे मोठे साईज झाले मित्रांनो. आता पण हा तिसरा पाणी आहे. आता पण जर जास्त पाणी दिलं गेलं गेलं असतं तर आपण त्याची त्याची वाढ याच्यापेक्षा जास्त झाली असती. पण आपल्या गहू पिकाला पाणी भरत असल्यामुळे त्याला आपण वेळेवर पाणी देत नव्हतो. मका पिकाला जास्त आपला गहूकडे लक्ष होता. आता मात्र काय टेन्शन नाही, तर पाणी आता शंभर टक्के आपण त्याला आठवड्यात पाणी देऊ मका पिकाला आणि त्याची वाढ जबरदस्त व्हायला पाहिजे, याच्यापेक्षा जास्त होईल. त्याचे आपण वेळेवर खत पाणी देऊ त्याला आणि जेणेकरून लवकरात लवकर हिरवा चारा म्हणून मका आपण आपल्या बैलासाठी टाकलेला आहे खाण्यासाठी. हिरवा चारा उन्हाळा ससावा त्यांना भेटत नाही, पण आपण देण्याचा प्रयत्न नक्कीच करू, कारण की आपल्या पाणी असल्यामुळे आपण थोडं थोडं जोपर्यंत पाणी आहे आपल्या विहिरीला तोपर्यंत त्यांना हिरवा चारा खाण्यासाठी आपण जेवढं होईल तेवढं देण्याचा नक्कीच प्रयत्न करू मित्रांनो. आणि अशा पद्धतीने आपलं शेतातलं कामकाज सुरू आहे मित्रांनो. पाहू शकता गहू कापायचं सुरू आहे, गहू कापून पडलेला आहे आणि अशा पद्धतीने आपलं आज पण गहू कापायचं काम सुरू होणार मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.